Khanapur तालुक्यातील पहिले ॲडव्हान्स्ड रूट कॅनॉल ट्रीटमेंट व कृत्रिम दंतरोपण म्हणजेच डेंटल इम्प्लांट सेंटर आता विट्यात सुरू झाले. येथे ॲडव्हान्स्ड रूट कॅनॉल म्हणजेच रूट कॅनॉल ट्रीटमेंट ही पूर्वीच्या पद्धतीने 3, 4 किंवा 5 सेटिंगमध्ये केली जात होती. तीच ट्रीटमेंट लॅबोमोडसारख्या ॲडव्हान्स दुर्बिणीद्वारे केवळ एकाच सेटिंगमध्ये किंवा एकाच विजिटमध्ये पूर्ण होते. त्यामुळे कमी कालावधीत जर जास्त दातांची ट्रीटमेंट असेल तर 2 ते 3 सेटिंगमध्ये ब्रिज बसवण्यासारख्या ट्रीटमेंट देखील पूर्ण होतात. तसेच या हॉस्पिटलमध्ये स्वतंत्र कृत्रिम दंतरोपण म्हणजेच डेंटल इम्प्लांटसाठी ऑपरेशन थिएटर असणारे हे तालुक्यातील पहिलेच डेंटल हॉस्पिटल आहे. येथील सर्व ट्रीटमेंट हॉस्पिटलमधीलच तज्ज्ञ डॉक्टर्स पूर्ण करतात. डॉक्टर पृथ्वीराज देशमुख व डॉक्टर पूजा देशमुख हे रूट कॅनॉल व इम्प्लांटमधील अनुभवी व दातांमधील MDS म्हणजेच मास्टर्स ऑफ डेंटल सर्जरी हे डिग्री प्राप्त असून सर्वच अत्याधुनिक ट्रीटमेंट ह्या एकाच छताखाली केल्या जातात. चला तर मग, आपल्या दातांच्या कुठल्याही समस्यासाठी आजच भेट द्या. आमचा पत्ता: डॉक्टर देशमुख सुपर स्पेशालिटी दातांचा दवाखाना व रूट कॅनल स्पेशालिटी सेंटर, दृष्टी हॉस्पिटल शेजारी, यशवंत नगर, Vita.
आमच्यावर जे काही खोटे आरोप केलेत त्याला प्रत्युत्तर म्हणून जी काय राम मंदिर चौकात काही सभा म्हणा किंवा प्रेस कॉन्फरन्स झाली, त्याला उत्तर म्हणून आज आम्ही प्रत्युत्तर देण्यासाठी इथं जमलेलो आहे. आम्ही सगळे आमचे बंधुराज आहेत. तर आता जे काय गावात राजकारण चालू आहे, म्हणजे जे खोटं आहे किंवा नाहक आमच्या स्वामी लोकांची बदनामी चालू आहे, त्याला एक उत्तर की बाबा काय आहे आणि काय कशा पद्धतीनं राजकारण करायला लागलीत लोकही, की बाबा काय जमीन कुणाची आहे? स्वामींची आहे. बरं, ह्या जमिनीत स्वामी कसा एक गरीब माणूस, कोण बोलणार नाही त्याला, त्याला म्हणून काही बोलायचं तुम्ही आणि कशीही कागदपत्र जमा करून ती फक्त लोकांना पटवून द्यायची. बाबा, खोट्या कागदाचा देखील गवगवा किती करावा ह्याला देखील प्रमाण आहे आज. पण कोण बोलणारं कोण नाही बाबा, का तरी स्वामी आहेत, त्याला काय उत्तर तोंड काय बोलणार नाही ते, आणि ते दुसऱ्या कोणाला काय बोलू शकत नाहीत. पण देऊया, जे बोलायचं ते खोटं बोलायचं पण रिटर्न बोलायचं. मग ते जे काय केलंय त्याला आज प्रत्युत्तर म्हणून आम्ही आज इथं तुम्हाला बाईट देतोय. तर प्रथमतः आपले एक गावचे नेते, म्हणजे स्वघोषित नेते चांगले, की त्यांनी पहिला आरोप आमच्यावर केला की ही जमीन स्वामींची नाहीच, वाडवरची. अहो, मग कुणाची आहे जमीन? आज ते बोलले की बाबा ही जमीन दान दिलेलं आहे. दान तर सगळ्यांनाच दिलेले आहेत, सगळेच काय वर्ण येताना घेऊन कोण आलेलं नाही. बरं, त्यांनी म्हणले की बाबा यांना कशी आली? तर पहिली गोष्ट त्यांचा मी आरोप पहिला खोडून टाकतो की आमच्यापाशी 1900 पासूनचे उतार आहेत स्वामींच्या नावाने जमीन असलेल्या. ह्याचा प्रूफ, कागदोपत्री प्रूफ हा सगळ्यांसमोर आहे. आणि ज्यांना कुणाला हवा असेल त्यांनी माझ्याकडून येऊन घेऊन जाऊ शकताय की बाबा हा मी विथ प्रूफ सांगतो की बाबा हा किती सालापासूनचा उतार आहे.
ह्याच्यात स्पष्ट नोंद आहे, शासन दरबारी पण नोंद यायची की बाबा हा उतारा किती सालापासून आहे. आणि हे जे म्हणतायत की बाबा ह्यांच्याकडे कुठून आली किंवा काय, तर याची प्रूफ माझ्याकडे आहे, घेऊन जावा, हे सांगेन. दुसरी आता म्हणले तर की बाबा ह्यांनी कशी दान दिली. बरं, आम्ही जी दान दिली, सगळ्या गोष्टी दान दिल्यात ना, त्या सर्व गोष्टींचे आमच्याकडे पुरावे आहेत. मी परवा देखील एक सोशल मीडियावरती टाकलेली पोस्ट की त्याच्यावर देखील आमच्यावर काहीतरी घाणेरड्या कमेंट झाल्या की बाबा आम्ही सत्य मांडण्याचा प्रयत्न केला, कारण आम्ही स्वामी आहे, आम्हाला खोटं बोलून तर काही करायचं नाही, किंवा आम्हाला असं पण नाही की बाबा गावचा जिथं रिकामी जागा दिसेल तिथं आमचं नाव लावायचं आहे. आम्हाला जी आमची आहे त्याच्यावरच आम्ही भांडतोय. आमचं म्हणणं हेच आहे, जी आमच्या हक्काचं आहे ना ती आम्हीच करणार ना. आमच्या हक्काच्या जमिनीबद्दल बाकीच्यांनी बोलण्याची काय गरज आहे? तर दुसरा उतारा आम्ही सांगितलेला की बाबा आम्ही 14 गुंठे ही शाळेला दान दिलेले आहे, त्याचा देखील हा पुरावा मी टाकलेला सोशल मीडियावरती देखील, आणि आज देखील तुम्हाला सर्वांना दाखवत आहे की बाबा ही 14 गुंठ जागा आम्ही शाळेला दिली होती. त्यानंतर साधारण दुसरी गोष्ट की पहिल्यांदा 5 गुंठ आम्ही चावडीसाठी जमीन दान दिलेली, त्याचा देखील आम्ही प्रूफ सादर केला. मी आत्ता देखील आम्ही सादर करतो की बाबा 5 आणि त्याच्यानंतर परत 5 अशी टोटल 10 गुंठ जमीन ही आम्ही चावडीसाठी दिलेली आहे. त्याचा फेरफार आणि उतारा आहे. पण साधारण 1981 साली तत्कालीन जे कोणी अधिकारी असतील किंवा इथे दरबारी ग्रामपंचायत दरबारी कोण असतील त्यांनी संगनमताने जी आमची 10 गुंठे ज्यांना दिलेली चावडीला जमीन ती परस्पर 38 गुंठ्यावरती नेली. बरं, ही 38 गुंठे जसं मी आता तुमच्यासमोर सादर केलं तसं त्यांच्याकडे काही प्रूफ आहे का बाबा 10ची 38 गुंठे झालीच कशी, ह्याचा त्यांच्याकडे पुरावा ते पण सादर करा. आता त्यांनी जे डॉक्युमेंट सादर केले त्याच्यामध्ये निम्मेच डॉक्युमेंट सादर केलेत, काय खरं काय खोटं दोन्ही बाजू कळाव्यात ना नाण्याला, की एकच बाजू घेऊन आली तर ते कळणार नाही. तर ती जी 10 38 गुंठे केली त्याचा पुरावा त्यांच्याकडे काहीच नाही आहे, कागदोपत्री कुठल्याही नाही केली. बरं, ती 38 गुंठे परत झाली. नंतर त्याच याच्यावरती 1981 साली की बाबा ही ज्यावेळी आपलं सिटी सर्वे झालं त्याच्यामध्ये नोंदी गाठलेल्या आहेत की म्हणतात बाबा अशा अशा 10 क्षेत्र नोंदी आहेत की अशा ह्या शासकीय की बाबा सरकारी दवाखाना आहे, क्वार्टर्स आहेत वगैरे आहेत, हे असं आत्ता म्हणले सभेमध्ये ते. तर त्या देखील नोंदी आम्ही 2021 साली कॅन्सल करून आणलेल्या आहेत. साधारण जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख Sangli यांचा 2/2/2021चा निकाल आहे की बाबा ह्या सर्व नोंदी कॅन्सल करण्यात यावा. आणि त्याच्यानंतर मग आम्ही तो दस्त केलेला आहे, जो आता ते मीटिंगमध्ये मांडला त्यांनी की बाबा दस्त केलेला जो आहे. तर ह्या संदर्भात आम्हाला हेच म्हणणं आहे की ही जमीन स्वामींची आहे, तर त्याच्यावरती राजकारण करू नका. आणि जे आम्ही केलेलं आहे ते योग्य कार्यानुसार. आणि आम्हाला वाटतंय की बाबा जे आता गावच्या विकासाबद्दल बोलते त्यांच्याकडे इतकी वर्ष सत्ता होतीच, आम्ही पण त्यांच्याकडे गेलेलो, त्यावेळी त्यांना विकासाबद्दल वाटलं नव्हतं. आत्ताच विकासाचं कसं काय त्यांना पण जाग आली की बाबा Khanapur चं नाक, इतकी वर्ष Khanapur चं नाक होतंच इथे. आज ते बाबा आपल्या गावातनं बाहेर पडत नाहीत, त्यांना माहिती नाही आणि त्यांना गावाच्या विकासाबद्दल काय कळणार आता मग.
मी आज जी काय करतोय आम्ही आणि सरळ धादांत खोटा आरोप हे स्वामींवरती करतात का, तर हे हे चुकीचं आहे. आम्हाला हेच म्हणणं मांडायचं आहे की ही जी जमीन आहे ती स्वामींच्या मालकीची होती. त्यांनीच आम्हाला जी योग्य वाटलं बाबा गावच्या विकासाला द्यावी म्हणून आम्ही तो कायदेशीर व्यवहार केलेला आहे. आणखीन एक नमूद करायचं आहे तर ज्यावेळी आम्ही पहिल्यांदा जमीन दिली त्यावेळी देताना दान दिशा ही ठरवून दिलेली नव्हती, पण आत्ता जी तडजोड करताना दिली त्यावेळी आम्ही दक्षिण उत्तर दिशा ही अशी ठरवून दिलेली आहे. त्यामुळे जे काही व्यवहार झाला आहे तो दक्षिण उत्तर ह्या पद्धतीनंच झालेला आहे. तर एवढंच मला सांगायचं आहे की आत्ता जे झालेलं आहे व्यवहार हा दक्षिणोत्तर ह्या पद्धतीनेच ठरवून दिलेला आहे.
नमस्कार सर्व गावकरी बंधूंना आणि नमस्कार म्हणून सांगतो की नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी आपल्यासमोर येण्याचं कारण असं आहे की काही आपल्या गावामध्ये राजकीय घडामोडी अंतर्गत की जे समजन आज सभा बोलवली जाते किंवा मीटिंग संदर्भात मोर्चे काढले जातात किंवा नगरपंचायतचा जो विक्री कारभार झाला आहे त्याबद्दल या ठिकाणी सभा मांडण्यात येत आहेत. पण त्या कशा पद्धतीने खोट्या ते आज मी तुम्हाला प्रूव्ह करून सांगतो. कारण का सभा बोलवाव्यात याबद्दल दुमत नाही, पण खऱ्या गोष्टी ह्या गावातल्यांना कळावं यासाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे. आज या ठिकाणी सांगण्यात येतोय की आज जो व्यवहार आम्ही केला आहे ती जमीन प्रत्यक्षात जर पाहायला गेलं तर ही स्वामींची मूळ मालकीची आहे. आज जसं माझ्या बंधूंनी सांगितलं, 1900 सालापासून ही जमीन आमच्या मूळ आजोबा पंजोबांची आहे. पंजोबानंतर आमच्या आजोबांची झाली, आजोबानंतर आमच्या वडिलांची झाली आणि यानंतर आम्ही स्वतः या ठिकाणी जे उपस्थित आहोत आत्ता यांचेही मालकीचीच आहे या ठिकाणी जागा. ते कशा पद्धतीने आले ते हे वारसा हक्कानं झालेले आहे. वारसा हक्क होत असताना तुम्हाला माहीत आहे कशा पद्धतीने होते. त्याचबरोबर खरेदी विक्री करताना जर तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने होत असते. पण आज मी जर सांगायला गेलो तर ज्यावेळी ही ग्रामपंचायत होती 1981 साली जे 10 गुंठ आपण जी जमीन होती ते ग्रामपंचायतला आपण दिलेली होती. पण 10 गुंठ देत असताना फक्त ही ग्रामपंचायतला दिलेली आहे आणि जी राहिलेली 37 गुंठ आहे ती स्वामींची मूळ मालकीची आहे. आणि 37 गुंठ्याचा व्यवहार त्यांनी परत करताना फेरफार केला. या फेरफारामध्ये अशी नोंद आढळून आली आहे की कुठलाही या फेरफार असतानाही कागदपत्र तुम्हाला मी दाखवू शकतोय की फेरफार आहे हा 281चा जो फेरफार आहे या ठिकाणी तो फेरफार दुसऱ्याच्या नावावर आहे. लक्षात आलं का? या ठिकाणी फेरफार जो केलेला आहे तो कशा दुसऱ्याच्या नावावर असताना आपल्या नावावर करून घेण्याचा जो कारभार ज्यावेळी ह्यावेळी जे ग्रामपंचायत जे होते, ग्रामपंचायत मुख्य कारभारी जे कोण होते त्यांनी हा कारभार चुकीच्या पद्धतीने केलेला आहे आणि त्यांचा कसलाही प्रूफ पुरावा यांच्याकडे नाही. आज या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय.
या ठिकाणी जर बघायला गेला, Khanapur नगरपंचायत ग्रामपंचायतनुसार 1981च्या अभिलेखानुसार समाविष्ट नोंद केलेली आहे. कशा पद्धतीने नोंद केली आहे याचा सुद्धाही यांच्याकडे प्रूफ नाही आहे. आलं लक्षात? ह्या ग्रामपंचायत तत्कालीन जे कारभारी होते ते कारभाऱ्यांच्याकडं कशा पद्धतीने नोंदी केले किंवा खरेदी केले, खरेदी खत केले असेल तर त्यांच्या खरेदी खत दाखवावं किंवा वारसा हक्कानं आले असेल तर वारसा हक्कानं दाखवावं किंवा आपण बक्षीसपत्र असेल त्या बक्षीसपत्र जर असेल तर त्या बक्षीसपत्रानुसार दाखवावं की कशा पद्धतीने तुम्ही 37 गुंठ ही तुमच्या ग्रामपंचायतच्या नावावर केलेली आहे. आलं लक्षात? ग्रामपंचायतच्या नावावर तुम्ही कशा पद्धतीने केली हे फक्त यांनी प्रूफ मला आणून दाखवावं. जे काही ही जागा आहे आयश आम्ही इथे या ठिकाणी सोडली जाऊ शकतो. लक्षात आलं? जी जागाचं तुम्ही जे म्हणताय ना की ग्रामपंचायतचे ग्रामपंचायतचे आहे, पण ही ग्रामपंचायतची मूळ नाहीच आहे जमीन. लक्षात आलं का? फक्त त्यांना 10 गुंठ हे क्षेत्र या ठिकाणी दिले. आणि जर तुम्ही दिशा जर बघत असाल तर दिशा ही दक्षिण उत्तरच आहे. लक्षात आलं का? समोर जाणारा हा पूर्व पश्चिम जर विजापूर karad रोड हायवे आहे तो उत्तरे साईडलाच आहे. आलं लक्षात? पूर्ण दक्षिण उत्तर ही जागा आहे. आणि जे काय बघा त्याला 1152 जो आहे तो पश्चिमे साईडला आहे. 1152चा जो उतार आहे तो पश्चिमी दिशेला आहे आणि 1153 जो आहे तो पूर्व दिशेला आहे. आलं लक्षात? त्या जागेपासून आणि या ठिकाणी जर बघत असेल की जे गाळे जे बांधलेले आहेत ते 1981 सालापासून यांचे वहिवाट जर म्हणत आहेत तर 81 साली ज्यावेळी यांनी वहिवाट गाठली असेल किंवा जे गाळे बांधले असेल तो कशा पद्धती कुणालाही विचारलं नाही त्यांनी. आलं लक्षात? तत्कालीन जे कारभारी होते त्यावेळी या ठिकाणी बांधलेलं आहे. ते कुणाच्या मालक किंवा सहमताने संगनमताने किंवा सांगून असं बांधलेलं नाही आहे. आलं लक्षात? आज या ठिकाणी एवढंच तुम्हाला मी सांगतो की जी जागेचा व्यवहार आम्ही जो केलेला आहे तो आमच्या पद्धतीने केला आहे. कारण ही जागा आमची स्वतःची मूळ मालकीची, की आम्ही कुणाला द्यायची, कुणाला दान करायची किंवा कुणाला विकायची ही सगळं जबाबदारी आमचे स्वतः स्वामींची आहे. त्यामुळे यामध्ये कुणी आपला यामध्ये राजकीय पोळी भाजण्याचा कारभार करू नये. आलं लक्षात? या ठिकाणी तुम्ही बघताय की समाजामध्ये तुम्ही सांगताय की स्वच्छता केली पाहिजे, ह्या ठिकाणी ही केली पाहिजे, विकास केला पाहिजे. पण ज्यावेळी ह्यांच्याकडे ग्रामपंचायत होती त्यावेळी इथं समोर येणारे लहान किती घाणेरडेपणा होता ते आम्हाला माहीत आहे. हा लक्षात? या ठिकाणी बघू शकताय की ज्यावेळी आज बघायला गेलं तर 1992 पासून आम्ही हे केस खेळतोय. किती? 1992 पासून. आज ज्यावेळी हे जे आपल्या स्टेजवरती बोलले जातात ह्यातले ज्यावेळी जे जन्माला सुद्धा आले नव्हते, काही जे चिरंजीव आहेत या ठिकाणी ते जन्माला सुद्धा आलेले नव्हते की त्यांना माहीत सुद्धा नाही की जागा कुणाचे, पण मोठे मोठे बोललं जातं. आलं लक्षात? मग आम्ही हे बघतोय की आम्हाला माहीत आहे 30-35 वर्ष झालं की यामध्ये केस खेळत जातोय, कशा पद्धतीने आम्ही केलेलं आहे आम्हाला माहीत आहे. कारण आमची जागा ही आमची स्वतःचीच आहे, त्याबद्दल आम्ही यामध्ये कोर्टामध्ये जाऊन आम्ही ही जमीन मिळवलेली आहे आणि व्यवहार आम्ही हा चोख पद्धतीने केला आहे. राजकीय हस्तक्षेप यामध्ये कोणीही करू नये एवढंच बोलतो. धन्यवाद.
आज Khanapur नगरपंचायतमध्ये आज पत्रकार परिषद आपण घेतोय. मी प्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा नगरपंचायतीच्या वतीनं देतो. जे काय निकाल दाखवलेच गेले आज, जे आमच्यावर जी टीका होत्या नगरपंचायत सत्ताधारी गटावर, या टीकेला उत्तर देताना मला त्यांना असं म्हणावायचं आहे की प्रांत अधिकारी Vita या कोर्टामध्ये जो 281 फेरफार होता तो रद्द हो झाला. नगरपंचायतीनं अप्पर जिल्हाधिकारी Sangli या ठिकाणी अपील केलं, तो अपिलाचा निकाल नगरपंचायतीच्या बाजूने लागला. उपायुक्त कार्यालय पुणे या ठिकाणी सुद्धा नगरपंचायतीच्या बाजूने निकाल लागला. पण विरुद्ध सत्ताधारी पार्टीने महसूल मंत्री यांच्याकडे ज्यावेळेला अपील केलं त्यावेळेला त्या अपिलामध्ये स्थगिती आहे, हा आदेश आहे स्थगिती. ह्या दोन्ही निकालांना महसूल मंत्र्यांनी स्थगित दिलेले आहे. हा निकाल माझ्याजवळ आहे, ज्यांना कुणाला बघायचा असेल तर तो उपलब्ध आहे माझ्याजवळ, त्यांनी घेऊन जावा. परंतु जे आरोप करणार की बाबांनो ह्यांना नगरपंचायत बांधायची आहे, ह्या संदर्भात मला म्हणायचं आहे की नगरपंचायत ही बांधणं काळाची गरज आहे. गाळेसुद्धा Khanapur च्या जनतेसाठी बांधले जाणार आहेत, Khanapur च्या जनतेला देण्याची व्यवस्था केली जाणार आहे. ह्यात कुणाचाही स्वार्थ आमचा कुणाचाही नाही, काही विकले गेलेलं नाही. मला म्हणायचं आहे की सगळे जे करणार आहे ते Khanapur च्या जनतेसाठी करणार आहेत. कुणीही Khanapur च्या जनतेची दिशाभूल करू नका. काही कागदपत्र तयार केलेत ते आम्हीच तयार केलेले आहेत, आम्हीच लढलो आहे तिथं, आम्ही कुठेही कमी पडलेलो नाही त्या लढाईमध्ये, न्यायालय लढाईमध्ये सुद्धा सगळे बघितले. परंतु ह्या जागेचा हस्तांतर दस्ताने न झाल्यामुळे, माझं वाक्य पुन्हा ऐका, या जागेचं हस्तांतर खरेदीपत्र होणं गरजेचं होतं, पण दस्ताने न झाल्यामुळे ही तडजोड करावी आम्हाला लागली, म्हणून आम्ही ही तडजोड केलेली आहे. एवढंच मी बोलतो या ठिकाणी.
त्यांनी असा आरोप केला की नगराध्यक्ष साहेब तुम्हाला ही जागा लाटायची असा आरोप केला त्यांनी.
आम्हाला जागा लाटायची नाही, आम्हाला काही करायचं म्हणजे आम्हाला गावचा विकासासाठी आम्ही केलेले आहे. आम्ही जागा लाटायचा प्रयत्न काय केला आहे? मूळची जमीन ही स्वामींची आहे, मूळ मालक हा स्वामी आहे. स्वामी असल्यामुळं त्यांची जमीन हा त्यांना मिळणं गरजेचंच आहे ना. आणि त्यांनी तडजोड ती आम्हाला अजून 18 गुंठ जास्त दिली. पहिली होती 10 गुंठ, अजून 18 गुंठ, असे 28 गुंठ जी आता काय दिसतात ना शॉपिंग सेंटर म्हणा, ज्या इमारती, ह्या इमारती सोडून त्यांना आम्ही जागा दिलेली आहे. मोक्याची जागा जी सगळे ती ग्रामपंचायतीच्या फायद्याची आहे, जे Khanapur वासियांच्या फायद्याची आहे, जिथं शॉपिंग सेंटर अगदी रोड टच होतात ती आम्ही घेतलेली आहे. आम्ही काही बाजूची तडजोड करून चुकीची जागा घेतली नाही पाठीमागं, आम्ही अगदी समोरची जागा घेतलेली आहे.
त्यांनी काही कागदपत्र
कागदपत्र जी दाखवली ते निकाल आम्ही केलेले आहेत नगरपंचायतीनं, ते दाखवलेत सगळे आम्ही निकाल केले. त्याचा अंतिम जो आहे का निकाल तो माझ्याजवळ आहे ना, महसूल मंत्र्यांचा, त्यांनी दाखवला. अपर जिल्हाधिकारी Sangli आणि उपायुक्त कार्यालय पुणे यांचा निकाल दाखवला, पण त्याच्यावर हा निकाल झालेला नाही ना स्थगित आदेशचा महसूल मंत्र्यांचा, हा निकाल बघावा त्यांनी. स्थगित आदेश कोर्टात असताना मग आम्ही त्यामुळं कुठली दुरुस्ती करणे किंवा काय करणे हे आम्हाला न्यायालयीन लढाई असल्यामुळे आम्ही बऱ्याच ठिकाणी गेलो, पण दुरुस्ती कोर्टात कोर्टाचा दावा दाखल असल्यामुळे कुठेही तडजोड करता आली नाही आम्हाला, किंवा काय कागदात बदल करता आले नाहीत.
त्यांनी माजी नगराध्यक्ष डॉक्टर उदय हजारे यांचं देखील उदाहरण दिलं, त्यांचं देखील या कामाला विरोध होता असं त्यांनी म्हटलं.
डॉक्टर उदय हजारे यांनी ज्यावेळेला ठराव आम्ही केला पूर्वी, यापूर्वीचे 2 ठराव झाले या संदर्भात, त्यावेळी डॉक्टरांना विरोध केला विरोधी पार्टीने, त्यावेळेला त्यांनी म्हटले की 50-50% आमचा विरोध आहे. मग डॉक्टर उदय हजारे म्हटले की तुम्हाला काय पाहिजे, मग 60-40 केलं तर डॉक्टर ठीक आहे असं त्यांनी विरोधकांनी म्हटलेलं आहे. मग त्यामुळे विरोधकांच्या भूमिकेप्रमाणेच आम्ही 60-40 करण्यास तयार झालो.
विकास कामाच्या नावाखाली सत्ताधारी गट दिशाभूल खानापूरकरांची दिशाभूल करते असं विरोधकांचं म्हणणं आहे, त्यावर तुम्ही काय सांगता?
आम्ही दिशाभूल काही करत नाही. सत्ताधारी गटाने जे निर्णय घेतले आहेत ते अधिनियमन वाचन करून जे अधिनियमात जे बसतंय, जे कायद्यात बसतंय त्या कायद्याच्या चौकटीत बसून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
मी Khanapur वासियांना सांगते की महिलांसाठी, महिलांना बालकल्याण विभागाअंतर्गत विविध उपक्रमे आम्ही राबवणार आहोत, म्हणजे प्रशिक्षण देणार आहे त्यांना. शिलाई मशीन, परत ना संगणक, कॉम्प्युटर, हे सगळं त्यांना म्हणजे प्रशिक्षण देणार. त्यांनी म्हणतात महिलांसाठी काय करणार आहे तुम्ही, तर महिलांसाठी आम्ही हे संगणक हे प्रशिक्षण आम्ही देणार आहे त्यांना. आणि महत्त्वाचं म्हणजे मोफत. आणि त्यांनी म्हणतात ना काय म्हणजे तुम्ही 60 वर्षात काय केलं, आम्ही 9 वर्षात काय केलं, हे जरा लेखाजोल काढून बघा, समोरासमोर बसूया आणि बघा तुम्ही 60 वर्षात काय केलंय आणि आम्ही 9 वर्षात काय केले, विकास कामं कुठं झालेत, काय झालेत, हे सगळं बघा जरा पारखून म्हणा.
एकही महिला गृहउद्योग नाही असं त्यांचं म्हणणं आहे या परिसरामध्ये.
9 वर्षामध्ये
वर्ष आता आम्ही नगरपंचायत थ्रू 10,000 त्यांना आम्ही देतोयच, म्हणजे बाबांनो त्यांना मोफतच आहे ती काय कर्ज, त्यातून ते लघु उद्योग छोटे छोटे करतातच सगळ्यांना, म्हणजे महिला घेऊन करतातच, त्यांचे पण म्हणजे काहीतरी हिंमत वाढते ना महिलांना.
आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांना स्वतःच्या बळावर काहीतरी करायला हिंमत राहते, हे महत्त्वाचं आहे.
सर्वांना नमस्कार आणि सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही काही तडजोड करण्याच्या पाठीमागं आमचा गावचा विकास व्हावा हाच मुख्य उद्देश आहे आणि तडजोड केल्यामुळे या ठिकाणी व्यापार संकुल होणार आहे आणि आपल्या नगरपंचायतची प्रशस्त अशी इमारत होणार आहे आणि व्यापार संकुल झाल्यामुळे महिलांना रोजगार मिळणार आहे आणि आपण व्यापार संकुलामुळे वेगवेगळे आपण गाळे बांधणार आहे. गाळ्यामध्ये आपण सर्वसामान्य माणसांना ते गाळे आपण देणार आहे. त्यामुळे रोजगार तर उपलब्ध होणारच आहे आणि PM सोनीच्या माध्यमातून आपण महिलांना 15,000 देत आहे बिनव्याजी. त्यातून महिला वेगवेगळे लघुउद्योग सुरू करू शकतात आणि रोजगाराची संधी महिलांना मोठ्या प्रमाणात उपलब्ध होऊ शकते. यामागचं आम्ही तडजोडीचं कारण आमचं एवढंच आहे की शहराचा विकास मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे आणि गेल्या 9 वर्षामध्ये आपण पाहिलं तर Khanapur ला पाण्याची अजिबात सोय नव्हती. त्या आपण पाण्याची सोय करून दिलेली आहे महिलांना. महिलांना कितीतर अंतरावरून लांबून पाणी आणावं लागायचं. आता घरोघरी पाण्याची सोय झाल्यामुळे महिलांचा तो त्रास कमी झालेला आहे आणि आपण 25 कोटीचं मोठा टाकी बांधलेली आहे आणि फिल्टर होऊन पाणी महिलांच्या प्रत्येकाच्या घरोघरी जाणार आहे. त्यामुळे महिलांचा खूप मोठा त्रास कमी होणार आहे.
नमस्कार पत्रकार बंधू भगिनींनो आणि ग्रामस्थांनो, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आता बघितलं गेलं तर Khanapur 9 वर्षापूर्वीचं Khanapur आणि आत्ताचं Khanapur ह्याच्यामध्ये जरा सगळ्यांनी विचार केला पाहिजे की 9 वर्षापूर्वीचं Khanapur होतं ते आणि आत्ताचं Khanapur ह्याच्यात काही फरक आहे का नाही, आहे का नाही काय फरक? ह्या आत्ताच्या आमच्या बॉडीने 9 वर्षापूर्वीचं Khanapur आणि आत्ताच्या Khanapur मध्ये कितीतरी आमूलाग्र बदल केलेला आहे. आपला वाटचाल शहरीकरणाकडे चाललेली आहे. आज आपलं वरून बघितलं आपण तर Khanapur चं तळं बघा तुम्ही, अतिशय सुंदर. मी स्वतःच्या खर्चाने त्याचं खोलीकरण रुंदीकरण करून घेतले. माननीय आमदार अनिल बाबर यांच्या निधीतून आपण तळ्याचं बंधाऱ्याचं काम चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आता तळ्याची पण आपली चांगली म्हणजे पाणी क्षमता वाढलेली आहे त्याची. तिथून खाली आला समजा आपण तर आपण शहीद स्मारक तिथं केलेलं आहे. शहीदाचं आपल्या Khanapur चे जे जयसिंग भगत होते त्यांच्यासाठी आपण तिथं शहीद स्मारक कॉर्नर केलेलं आहे. तिथून खाली आला PSC बघा तुम्ही, Khanapur ची टॉपमोस्ट PSC आज जिल्ह्यातली झालेली आहे. तिथून खाली आला Khanapur च्या तिथं आपल्या ST स्टँडमध्ये या. ST स्टँडमध्ये आला तुम्ही तर तुम्हाला आता आपलं Khanapur चे ST stand Sangli जिल्ह्यात 3 नंबरचे ST stand म्हणून त्याला बक्षीस मिळालेलं आहे. तसंच खाली या तिथं माझ्या स्वखर्चाने मी तिथं गणेश गार्डन करून दिलेली आहे. स्वखर्चाने, 1 रुपया कुणाचा घेतलेला नाही तिथं. तिथून सगळ्या स्मशानभूम्या, सगळ्या हिंदू स्मशानभूमी असू दे, सर्व इतर समाजाच्या स्मशानभूमी असू दे, सगळ्या स्मशानभूम्या अतिशय आपण आता वैकुंठ धाम किंवा ह्याच्यात जातोय असं कधीच तुम्हाला वाटणार नाही. एवढ्या सगळ्या सुधारणा करून परत येतोय पार्ट कुठे येतोय तर ते आपला आदळतोय पार्ट येऊन ना की बाबा बिल्डिंगचा. मग हे हाय ह्या कौलारू बिल्डिंग, पहिली कौलारू, आता पत्र्याची बिल्डिंग, ह्याच्यातच दिवस काढायचे आहेत का? पूर्वी आता मला माझ्यावर जर आरोप असेल की बाबा पूर्वी 2 वर्ष 2023ला मी त्याला विरोध केला होता विरोध, कारण त्या विरोधाच्या पाठीमागं असं होतं की हाय हे बिल्डिंग त्याच्यातली अर्धी बिल्डिंग जात होती, या दरवाजापर्यंतची बिल्डिंग जात होती, तर त्याला माझा कडकडून विरोध होता, कारण इथं माझ्या भावना आहेत, त्या ठिकाणी आम्ही खेळलोय, वाढलोय, त्यामुळं मी त्यावेळी विरोध केला होता. पण आता हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणजे एकदा 2 कोटी रुपये निधी आला, एकदा 2.5 कोटी आला, आता 5 कोटी निधी आला. 5 कोटी रुपये निधी आणायचं म्हणजे मी मागच परवाच सांगितलंय की बाबा शासनाचं पैसे आणायचं म्हणजे सोपं नसतंय. मग 5 कोटी रुपये निधी माघारी पाठवून देऊ दे का? मग खानापूरवासियांना किंवा बाकीच्यांना ज्यांना ह्याचं दुःख आहे त्यांना बरं वाटेल का? नाही, इथं काहीतरी दिसलं पाहिजे ना. त्यासाठीच आमचं म्हणणं आहे की बाबा आहे ही, अजून पण मी सांगतो की आहे या बिल्डिंगला कुठल्याही प्रकारे टच न करता अजून एकदा आहे ह्या बिल्डिंगला, जुन्या इमारतीला, Khanapur नगरपंचायत, पूर्वीची ग्रामपंचायत याला कुठलाही न टच करता आपण नवीन व्यापारी संकुल आहे ह्या जागेमध्ये बांधतोय, आहे ह्या जागेमध्ये इमारत बांधतोय. यात कुठलंही काहीही वावगं नाही आणि तडजोडीचा अधिकार नगराध्यक्षांना आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यात मला काय कुठलं राजकारण आणायचं नाही, कुणाला कुणाला म्हणजे समर्थन कुणाचं करायचं नाही आणि मला विरोधकांच्यावर कुठलीही टीका करायची नाही. आमच्या पण माणसांच्यावर त्यांच्या पण मी न्यूट्रलमध्ये आहे. पण मला जे वाटतंय ते अजून पण मी सांगतो की मला जे वाटतंय ते मला बोलायचा अधिकार आहे ॲज अ खानापूरचा नागरिक म्हणून. याच्यापेक्षा जास्त बोलणं म्हणजे चुकीचं होईल, एवढंच बोलतो, थांबतो.
झालं का जबाब? नमस्कार. आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की थोड्याच वेळापूर्वी विरोधकांनी पत्रकार परिषद घेऊन सत्ताधारी गटावर जे आरोप केले, ज्या त्यांनी या गावची दिशाभूल करण्याचा जो केविलवाना प्रयत्न केला, त्याला उत्तर म्हणून आम्ही एक छोटीशी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. प्रथमतः मी सर्व पत्रकारांचं नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि Khanapur नगरपंचायतच्या वतीनं मी Khanapur सर्व ग्रामस्थांना पण नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज जे पत्रकार परिषद झाली विरोधकांची की त्यामध्ये सत्ताधारी गटावर आरोप करण्यात आले की हे सेटलमेंट केलं आहे, ह्यात म्हणजे तडजोड करत असताना की यात बऱ्याच लोकांचा फायदा होणार आहे, वैयक्तिक लोकांचा फायदा होणार आहे, हे जे आरोप केलेत हे सर्व प्रथमतः मी आरोप सर्वांचं फेटाळून लावतो. दुसरी गोष्ट अशी की काही लोक म्हणले, म्हणजे गेल्या पत्रकार परिषदेमध्ये बी सुद्धा म्हणले की आम्ही सर्व कागदपत्र घेऊन अंजली दमानियाकडे जातो. आज म्हणले की आम्ही राज्यपालाकडे जातो. आता उद्या ते म्हणतील आम्ही राष्ट्रपतीकडे जातो किंवा पंतप्रधानाकडे जातो. म्हणजे हे लोकांची, खानापूरवासियांची दिशाभूल करून हे स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे त्यांचा, असं माझं साफ मत आहे. खानापूरचे नागरिक पूर्ण जे सुज्ञ जनता आहे त्यासनी माहीत आहे की ही जमीन कोणाची आहे, कशी आहे, कशी राखली आजपर्यंत सत्ताधारी गटाने, आणि जे दुसरे गावचे असो किंवा बाहेरगावचे असो, खानापूरची समस्या ही खानापूरचे जे लोक आहेत, जे नागरिक आहेत, जे नगरसेवक म्हणून निवडून दिले जनतेने, ते सक्षम आहेत ना, सक्षम आहे. खानापुरातली जनता पूर्णपणे सक्षम आहे. दुसरं गोष्ट, गद्दार गद्दार काही लोक बोलले, गद्दार गद्दार गद्दारी जे बोलतायत गद्दार, त्यांच्या रक्तातच गद्दारी आहे ना. सत्ताधारी गटाने किंवा <clears throat> आमचे नेते आदरणीय स्वर्गीय अनिलभाऊ बाबर किंवा आमचे नेते सुहास नाना शिंदे यांनी त्या टायमाला म्हणजे माझ्या मते गेल्या टर्ममध्ये त्यासनी स्वीकृत नगरसेवक म्हणून पद दिलं होतं. पद दिल्या दिल्या दुसऱ्या दिवशीपासून त्यांनी विरोधात भूमिका मांडायची ठाम केली. मग गद्दार कोण हे गावाला संपूर्ण गावाला माहीत आहे गद्दार कोण आहे. त्याने फालतूकचे असं हे करून दिशाभूल करायची नाही, असं माझं वैयक्तिक तर मत आहे.
खरं तर बाबासाहेबांच्या संविधानाने आपल्याला भरपूर अधिकार दिलेले आहेत. माहितीच्या अधिकाराद्वारे आपण नगरपंचायत असू द्या, तहसील ऑफिस असू द्या, नाहीतर आयुक्त कार्यालय असू द्या, यात सगळी कागदपत्र मिळून जातात आणि आपण तत्सम अधिकाऱ्याकडून किंवा न्यायालयात जाऊन दाद मागू शकतो. पण विरोधकांनी असं न करता गावची दिशाभूल करण्यासाठी अर्धवट कागद काढून दाखवण्यात येत आहेत. राजकीय पोळी भाजण्यासाठी आपल्याला काहीतरी यात मिळेल, भविष्यात काहीतरी आपलं उदरनिर्वाह होईल, ह्या पद्धतीने विरोधकांचं चालू आहे. पण असं होणं शक्य नाही. आज जे खानापुरात दोन राजकीय नेते तयार झाले, एक बाहेरचा आणि एक गावातला, त्यांचा उद्देश फक्त गावातल्या माणसांना माहीत आहे की ह्यातनं त्यांना काय मिळवायचं आहे, काहीतरी आपल्याला मिळालं पाहिजे, काहीतरी यातलं घावलं पाहिजे, ह्यासाठी या विरोधकांचा अट्टाहास चालू आहे. विरोधकांचं कसं झालं माहिती आहे का, त्यांच्या एका हातात दिल्या तलवार, एका हातात दिल्या ढाल आणि बसवलंय त्यांना घोड्यावर आणि त्यांना सांगितलं लढ. ते कसे म्हणतायत, लढू कसं, एका हातात तलवार आहे, एका हातात ढाल आहे, मग पळ तरी, मग पळू कसं, मी बसलोय घोड्यावर. म्हणजे यांना काय करायचं नाही, फक्त आणि फक्त बोंबाटा करायचा आहे आणि गावच्या विकासात खुंटा घालायचा आहे. पण हे असं होणं शक्य नाही. हे असं होऊन गावचा विकास होत नाही. त्यातनं वर्षानुवर्ष समाजासाठी समाजाची सेवा करावी लागते. एक दोन दिवस मोर्चा काढून असे आंदोलनं करून काहीतरी पत्रकार परिषद घेऊन असं समाजाची सेवा होत नसते. त्यासाठी रक्ताचं पाणी करावं लागतं. ते आमचे नेते सुहास नाना शिंदे करतायत आणि तुम्हाला हे होणं शक्य नाही. भविष्यात तुम्ही कुठलीही गावाच्या हिताची कामं करू शकत नाही आणि ते आपल्या Khanapur गावातील सुज्ञ नागरिकांना हे सुद्धा माहीत आहे. तुम्ही गावची दिशाभूल करण्यासाठी आणि काहीतरी यात मिळवण्यासाठी करत आहात. हे तुमचा कधीही हेतू आम्ही साध्य होऊन देणार नाही. आमचा हेतू हा फक्त गावचा विकास करण्याचा आहे आणि गावाला मोठ्या पातळीवर नेण्याचा आहे.